रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये श्री क्षेत्र भुलेश्वर प्रसादिक दिंडी कासुर्डी या सोहळ्यामध्ये वाटचाल करत आहे आणि आज पिराची करवली या ठिकाणी थांबलेली आहेत. या सर्वांची भेट झाली. जय हरी माऊली.
जय माऊली.
कस काय झाली वारी?
आनंदात
कस काय वारीमधले काय अनुभव आहेत?
सगळे आम्ही खूप छान वारी, यावर्षी चांगली सुविधा केली शासनाने.
वारीमध्ये ज्या अनुभव येतात माणसांना, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितले एकदा तरी वारी केली पाहिजे. तर मग आता ही वारी करत असताना तुमच्या दिंडीमध्ये किती लोक आहेत?
शंभर एकशे दहा लोक आहेत.
एकशे दहा लोक आहेत.
हा, आता ही आपल्या भुलेश्वर प्रासादिक दिंडी कासुर्डी पंचेचाळीस नंबर आहे आणि आज आम्ही सदतीस वर्ष वाटचाल करतो ह्या रोड इथं आणि सदतीस या वाटीत पिराच्या कुरलीत आमचा मुक्काम आहे. आमच्या दिंडीचे अध्यक्ष ही सगळी कंपनी आहेत ना, हे स्वयंपाक बिपाक इथे असा व्यवस्थित करावा लागतो सगळ्या करता,
सगळं सगळे तुमचं जेवण खाऊन तुम्ही दिंडीच्या माध्यमातून करता.
सगळं सगळं दिंडीच्या माध्यमातून. पोपटराव तुम्हाला काय सांग
जे हरी, कस काय वाटते वारी?
एक नंबर सुंदर सुंदर वारी. या शासनाच्या इतकं सुंदर सुविधा आहेत. गेले म्हणजे मी एक तिसरी वारी आहे माझी. मी त्या सुविधामुळं मी उत्सुकता निर्माण होते. म्हणजे तरुण मुलांना सुद्धा ह्या वा- सुविधामुळं अनेक सुविधा मिळत जाते त्या शासनातर्फे. त्यामुळे नवीन पिढी सुद्धा ह्या वारी सांगती उत्सुकता निर्माण वारी बरोबर चालत येतात.
तुका म्हणे माझी भाक जन्म नाही रे
हा,
आणि
याची देही याची डोळा पाहिना मुक्तीचा सोहळा.
हा,
तुका म्हणे हा सुख सोहळा स्वर्गी नाही. काय सांगाल याबद्दल?
त्याबद्दल एकदम म्हणजे अगदी तुम्ही म्हणणार त्याचप्रमाणे हे सगळं काही एकदम. हा, आणि वारीच्या रूपाने लोकांना इतकं म्हणजे एक बदल होत चालला लोकांच्या वर्तणुकीमध्ये.
सगळं आनंदात चालतंय.
तरुण पिढी जास्त दिसून येते आता या वारीमध्ये.
हा, आणि त्यांच्यात बदल सुद्धा ह्या वारी निमित्त बदल सुद्धा घडून येतोय, दिसतोय सुद्धा तो.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या वाटचालीनुसार ही वारी जी आहे माणसाला मोक्ष प्राप्त करणारी वारी आहे. देहाची पंढरीची वारी करायला लावली जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. पंढरीची वारी करा आणि वारकऱ्यांनी सुद्धा पंढरीच्या वारीकडे वाटचाल केली पाहिजे. आज आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून तुम्ही संस्कृती टिकवून जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालात आणि आनंदाने वारी पार पाडत आहात. रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पिराची कुरवली या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो आणि काही वेळातच जगद्गुरु संत तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि सोपान काका या पालख्यांची भेट काही क्षणापूर्वी झालेली आहे आणि या ठिकाणी सर्व पालखीच्या सोहळ्यातील वारकरी समुदाय मोठ्या संख्येने पुढे वाटचाल केलेले दिसून येत आहे.